हे सदावर्ते जे काय इथे येऊन गेले बा आहेत, ते काय ब- बहुरंगी आणि विदूषकी चाळे त्यांचे नेहमीचे असतात. त्यांना काही फार महत्त्व आम्ही देत नाही. खरं तर त्यांना आम्हाला मुद्द्याची भाषा करता आली असती, पण ते फार तेवढे मोठे नाही आहेत. आम्ही मुद्द्यावर सध्या बोलतो, कारण ख मुद्दा महत्त्वाचा आहे, गुद्दा महत्त्वाचा नाही.
rajthackerayंचं नाव घेऊन फक्त स्टंटबाजी करतात असं वाटतं.
हा, एक एक मला सांगा ना, ह्या ही जी कोण व्यक्ती आहे, ही विदूषकी जे काही वेल्डिंगचा चष्मा घालून फिरत असते आणि काय खादा खादा असते, काहीतरी चाळे करते, ह्याचं महाराष्ट्राच्या राजकीय किंवा सामाजिक पटलावर काय कार्य आहे, व्हायचं काय योगदान आहे? केवळ तुमच्यासारखे कॅमेरा आणि हे सगळ्यांना स्वतःकडे अट्रॅक्ट कर आकर्षित करण्यासाठी तुम्ही काहीतरी विधानं करायची आणि मोठमोठ्या राजकीय लोकांवर काहीतरी विधानं करायची, म्हणजे तुमचं हे तो केंद्रबिंदू होतो आकर्षणाचा, मीडियाला झळकायला मिळतं, एवढाच त्यांचा उद्देश आहे, बाकी काही नाही आहे. आणि शासनाने असे विदूषक भरपूर असे पोचलेले आहेत.